अ, आतापर्यंत अ, जे तपासामध्ये सहा आरोपी म्हणून निष्पन्न झालं, दोन आरोपींचा अटक करण्यात आलं. उर आणखी चार आरोपींसाठी आमचा शोध चालू आहे. अ, आणखी काही आरोपी या गुन्ह्यामध्ये सहभाग आहेत, त्याचा देखील आमचा तपास चालू आहे. अ, जे चार आरोपींचा शोधसाठी आमचं टीम, पोलीस एल सी बीचं टीम महाराष्ट्रामध्ये इतर इतर ठिकाणी पाठवता पाठवण्यात आलं. ही चारही आरोपींना अटक करून उरलेले पैसे आमचे जप्त करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, ही नक्की घटना काय होती? घटना नक्की काय होती?
घटना नक्की काय होती? अ, ही कॉटन कंपनीचं कॉटन कॉटन खरेदी ट्रेडिंग कंपनी होत्या. दररोज इथं ॲक्सिस बँकमधून मोठ्या पैसे, मोठ्या रक्कम इथं धरणगाव कडे त्यांच्या ऑफिसला नेत होत्या आणि तिथं ऑफिसला नेल्यानंतर तिथं शेतकरी आणि त्यांचा जे कोणाला द्यायचं असते त्यांना देत होता. अशा जे मेन आरोपी आहे याचा अनिल बंडू कोली, अनिल बंडू कोली, त्यांना या या गोष्टी मोठ्या मोठ्या पैशा रक्कम घेऊन जाते. अशा त्यांना एकदा त्यांनी ऑब्झर्व केलं आणि परत दोन चारदा ऑब्झर्व केल्यानंतर ही नेहमी नेते आता त्यांना समजलं. समजल्यानंतर ही ऑलरेडी गुन्ह्याच्या पार्श्वभूमी आणि ह्यांच्या डोक्यात ही गोष्टी असल्यामुळे त्यांनी ऑब्झर्व केलं आणि त्यांचा आणखी साथीदारांना जोडून घेतलं आणि एरियामध्ये रेकी केलं, कुठे एक्झॅक्टली ही काम करता येईल. रेकी केल्यानंतर ही गुन्हा घडून आणलं.
सर, नक्की या.